कृषी उत्पन्न बाजार समिती डोनगाव इथे शेतकरी श्री साहेबराव पाटील पळसकर यांनी नवीन सोयाबीन तेरा क्विंटल सोयाबीन घेऊन आले असता कुलस्वामिनी ट्रेडर्स प्रोप्रायटर बबनराव आखाडे यांच्या आडतमध्ये सोयाबीन आणली असता त्यांना या सोयाबीनचा दर पाच हजार एकशे एक रुपया भाव मिळाला असून बबनराव आखाडे व्यापारी यांनी त्या शेतकऱ्यांचा रुमाल, टोपी, श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी उपस्थितीमध्ये गजानन इंगळे, सुरेशप्पा फिसके, सक्करजी बागवान, गजानन निकस, प्रदीप आखाडे, संतोष नारायण पळसकर तथा हमाल कामगार विठ्ठल शेळके, साय साहेबखा पठाण, मार्केट कमिटीचे कर्मचारी हजर होते.
बोला. हो हो हम्म.
आहे तर फोन.
हो ना, नाही ते कालचेच भाव आहे. हो, कालचे. आज.